त्या दिवसापासून मला माझ्यात खूप नवीन बदल दिसून आले. मी पोहोचलो तर मामा नुकतेच कंपनीत जाण्यासाठी निघाले होते. मामी घरी होती, आजी पण शेतात गेली होती आणि स्वतः माझ्या मामाची मुलगी ती पण कॉलेजला गेली होती. मंजुळा नावाची कामवाली ती पण तिच्या रूममध्ये आराम करत होती. अरे राजीव, आलास का, बरा आहेस असं म्हणत मामीनी मला आत बोलावलं. माझं छानपैकी स्वागत केलं. सोफ्यावर बसून माझी विचारपूस केली, चहा पाणी केलं. मी पण आता विचार करत होतो की खूप दिवसांनी मामाकडे आलोय तर आता चार पाच दिवस राहू निवांत. पण त्या संध्याकाळी मामी माझ्या खोलीत आली. मला तर कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की असं काही होणार. मी पण त्या क्षणाची वाट पाहूनच होतो. मी राजीव, आत्ताच गेल्या वर्षी माझी बारावी झाली होती. बारावी उत्तीर्ण होण्यासाठीही मला दोन वर्ष लागली असो, कारण पहिल्या फटक्यात दहावी पास न झाल्यामुळे दोन तीन विषयाचे सप्लिमेंटरी परीक्षा देऊन मी ते विषय पास झालो. बाकी माझं शिक्षण आत्तापर्यंत या रीतीनुसार चालत आलं. अभ्यासात आपले डोके चालत नसले तरी खेळात मी चांगला चमकत असायचो व आपल्या इथल्या मुलींमध्ये पॉप्युलर होतो. व्यायामाची आवड असल्याने नियमित व्यायामामुळे चांगला तगडा व हँडसम दिसतो. आता सध्या माझ्या लुक्समुळे मी काही मॉडेलिंग असाइनमेंट पण करत आहे. माझ्या स्वतःच्या कमाईतून मी नुकतीच एक मोटरसायकल विकत घेतली आहे. माझे वडील पुणे जिल्ह्यातील एक मध्यम व्यापारी आहेत व गेल्या दहा वर्षात त्यांनी खूप प्रगती केली. पैशाला काही कमतरता नाही. आज बरेच वर्षांनी दिवाळीच्या सुट्टीत मामाकडे निघालो होतो. आता मी तुम्हाला माझ्याबद्दल काही माहिती सांगतो. प्रकाश मामाने एम एस सी करून दिल्ली शहरामध्ये पी एच डी केली आणि बारा वर्ष तिथंच एका प्रसिद्ध फार्मा कंपनीत नोकरी करून आता महाराष्ट्रात परत आला होता. गेल्या पाच वर्षात अलिबागजवळ स्वतःची केमिकल फॅक्टरी उभारली होती. पंचेचाळीस वर्षाचा माझा मामा त्याच्या शिक्षणाच्या अनुभवाच्या जोरावर हळूहळू आता एक मोठा बिझनेसमॅन बनत चालला होता. अलिबागजवळ वाडी गावात असलेल्या आजोबांच्या जागेत भर घालून त्याने आता एक एकर जमीन विकत घेतली व त्यावर स्विमिंग पूलसहित एक आलिशान बंगला बांधला होता. माझी नीता मामी चोवीस सव्वीस वर्षाची असेल जेव्हा मामाची व तिची भेट दिल्लीला झाली. मामीचा तेव्हा नुकताच डायव्होर्स झाला होता, कारण तिला तिचा नवरा अजिबात प्रेम करायचा नाही. शिवाय त्याला दारूचं प्रचंड व्यसन होतं. नीता कुठंतरी छोटं मोठं काम करून आपलं घर चालवत असायची. तेव्हा तिला श्वेता नावाची मुलगी होती. मामाजीच्या लग्नाच्या वेळी नऊ वर्षाच्या असलेल्या श्वेताला मामाने आपल्या स्वतःच्या मुलीप्रमाणे वागवलं होतं.
ती व मामी आम्हा सर्वांच्यात छान मिसळली. नीतालाही धीरोसा मिळाला होता. आज श्वेता मुंबईच्या एका कॉलेजात ती एफ वायला शिकत होती. नीता मामी चांगली शिकलेली होती म्हणून मामी मामाच्या कंपनीत पूर्ण वेळ पार्टनर होती. मामा, मामी, श्वेता, आजी व मंजुळा नावाची पंचवीस वर्षाची मोलकरीण असे हे कुटुंब होते. आजीची मोलकरीण मंजुळा हिच्या आयुष्यात संघर्षाची काही कमी नाही. मंजुळा लहानपणापासूनच आजीजवळच होती. बारावी पास होताच अठरा वर्षाची असताना तिचे लग्न झाले, पण बिचारी एका महिन्यात विधवा झाली. तिच्या सासरच्यांनी तिला कमनशिबी मानून घराबाहेर काढलं. तिची सासू तर तिचा वाईट पायगुण असं सांगून तिला त्रास द्यायची आणि तिच्या बापाची तिला पोसण्याची ताकद नव्हतीच. मग आजीनेच तिला तिच्याकडेच ठेवले व तिला स्वतःला सांभाळणं, स्वयंपाक करणं, मामीला मदत करणं अशी कामे करायला शिकवलं व आता तर ती मामीला तिच्या ऑफिसात पण मदत करायला शिकत आहे. आधी लुकडी सुकडी असलेली ही मंजुळा आता चांगली जाडजूड झाली होती. मला मामाच्या घरी जायचं होतं म्हणून मी माझ्या बजाज पल्सर मोटरसायकलवरती अलिबागच्या अलीकडील वाडी नाक्यावर तीन तासात पोहोचलो. मामा व श्वेता मला घ्यायला नाक्यावर आली होती. लहानपणी असलेल्या श्वेतामध्ये दोन वर्षात खूप फरक पडला होता. बॉयकट जाऊन त्याऐवजी तिने तिचे केस वाढवले होते व ते सुट्टे सोडले होते. श्वेता टाईट टी शर्ट व जीन्समध्ये तिच्या वयापेक्षा मोठी दिसत होती. घरी पोचल्यावर नीता मामी व आजीने माझे जोरदार स्वागत केले, एखाद्या मोठ्या कीर्तिवान माणसाप्रमाणे. तेथे सोनाली मामीच्या दिल्लीच्या बहिणीची मुलगी सपना पण आली होती. सपना कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला होती आणि दिसायला पण सुंदर होती, पण आता दिवाळीच्या सुट्ट्या म्हणून ती मामाच्या घरी आलेली होती. दिल्लीत राहणारी सपना एकदम मॉडर्न व एखाद्या मालिकेतील अभिनेत्री दिसत होती. लहानपणापासून बाबाच्या नोकरीमुळे सपना दिल्लीला राहत होती. दिल्लीत राहिल्यामुळेच तिचं मराठी थोडं अडखळत होतं, पण तिचा शांत व बिनधास्त स्वभाव मला आवडला होता. तिचं बोलणं एकदम खरं असायचं. मामीनीच माझी ओळख सपनाशी करून दिली. रात्री जेवण झाल्यावर मी, श्वेता व सपना मामाच्या भल्या मोठ्या अंगणात गप्पा मारत होतो. आजी नऊ वाजता झोपायला गेली होती. मामा व मामींना सकाळी लवकर उठून मुंबईला जायचं होतं म्हणून ते लवकर झोपायला गेले होते. श्वेता व सपना झोपाळ्यावर बसून माझ्या कडे पाहत आपसापसात हळूहळू बोलत होत्या, पण मला काही ऐकायला येत नव्हतं. नेमकं काय बोलत आहेत हे ऐकून घेण्यासाठी मी खाली तिथंच भारतीय बैठकीवर बसून एक पुस्तक वाचायचं नाटक करत होतो, पण माझे डोळे व कान त्यांच्याकडे होते. मंजुळाची आत आवराआवर चालू होती. एवढं मोठं घर असल्यावर तिला कामाची काही कमी नव्हती आणि ती अधूनमधून अंगणात येत जात होती.
आमच्या गप्पा बराच वेळ चालल्या. एकमेकांच्या आवडीनिवडीबद्दल, शिक्षणाबद्दल आम्ही बोलत होतो. वेळ खूप झाला होता. इतक्यात मंजुळाने चला आता झोपा असे म्हणत आमची बैठक समाप्त केली. श्वेता व सपना श्वेताच्या बेडरूममध्ये. मामाच्या आलिशान बंगल्यात दोन गेस्ट हाऊस होते आणि मी त्या दोन गेस्ट हाऊसपैकी एका गेस्ट हाऊसमध्ये झोपायला गेलो. मला शांत झोप लागली. सकाळी नेहमीप्रमाणे लवकर उठून मामाच्या जिममध्ये मी वर्कआउट चालू केला. त्यामुळे एकंदरीत मी चांगला स्मार्ट व हँडसम दिसतो. माझ्या रफ अँड टफ लुकमुळे मी काही मॉडेलिंग असाइनमेंट पण करत असतो. अभ्यासात माझं लक्ष नसलं तरी माझे कॉन्व्हेंट इंग्लिश व आपले व्यवहारी डोके अभ्यास सोडून इतर सर्व बाबतीत तरी चांगलं चालते. खूप मोठे नाव नसले तरी मॉडेलिंगची माझी स्वतःची कमाई व्यवस्थित आहे व त्यातून मी नुकतीच एक मोटरसायकल घेतली आहे. तशी घरी पण आम्हाला पैशाची काही कमतरता नाही. दाराशी बऱ्याच गाड्या आहेत. तरी मी माझ्या स्वतःच्या जोरावर पुढे काहीतरी करायचा नेहमी विचार करतो. एक तास वर्कआउट करून अंगणात रुमाल घेऊन घाम पुसत आज काय करायचं त्याचा विचार करत आराम खुर्चीत बसलो होतो. मंजुळा मला दुधाचा ग्लास घेऊन आली व माझ्यासमोरच उभी राहून मला निहाळू लागली. मी मात्र बाहेर शेतात पाहत असल्याचा बहाणा करत तिच्याकडे डोळ्याच्या कोपऱ्यातून पाहत होतो. नंतर मी नजर वर साधीच पण नीटनेटकी साडी, सावळ्या रंगाच्या मंजुळाची कांती चांगली
तशी
आतले जागच्या जागी होती. तिचे डोळे तर मला नेहमी बोलके वाटतात. मी तर तिला मॉडेलिंग करायचा सल्लाही दिला असता. तिच्यात नवीन शिकायची तितकी हिंमतही आहे. गेल्या काही वर्षात आजीकडून व मामा मामीकडून तिने खूप काही शिकले होते व आता ती खूपच स्मार्ट झाली होती व तशी दिसत व राहतही होती. माझ्यासमोर तिने दुधाचा ग्लास केला. कोणी आणले हे दूध ग? मी तिची फिरकी घ्यायचं ठरवलं. भैयाने, ती म्हणाली. अरे अलिबागला भैये दूध देतात का? मुंबईला तर गाई म्हशी दूध देतात. मी जोक करत हसलो. चल नालायक कुठला, ती म्हणाली आणि हसली. कदाचित तिला माझा जोक आवडला होता. याच्यात काय नालायकपणा? मी पुढचा डायलॉग जुळवत होतो.
इतक्या घरात माझी पाहत रात्री
मी शेतात जातात तिनं विचारलं.
मी येतोस का?
माझे आजोबा कुलाबा जिल्ह्यातील एक शेकाप पार्टीचे लोकमान्य नेते होते. पूर्वजापासून आलेली बरीच शेतजमीन होती. आजोबानंतर एकटी असूनही आजीने शेतीच काम
समर्थपणे सांभाळलं. तर मामा दिल्लीहून परतला तरी शेतीचं काम आजीच पाहायची. आजी आज मी जरा आराम करतो, मी नाही येणार शेतात, मी तिला म्हणाला.
मला बरं बरं कर तू आराम म्हणून
वाटते मंजुळाला तिच्या स्वप्नात आत घेत त्यात स्वप्नाची डेरी असतात. मला सपना माझ्या स्वप्नातील एखाद्या परीप्रमाणे.
दोघी माझ्या जवळ आल्या आणि माझी खिल्ली उडवायला लागल्या. आम्ही स्विमिंगला जातो आहोत, तू पण चल, श्वेता तिच्या सिंगसॉंग आवाजात बोलली. मी स्विमिंग कॉस्ट्यूम आणला नाही, मी बावळटासारखं विचार न करता उत्तर दिलं. काही काळजी करू नको, मी तुला डॅडचा देते, श्वेता म्हणाली. आता पुढे मला बोलण्यासारखे काही उरले नाही. माशाची टोपली नेणाऱ्या कोळणीमागे जाणाऱ्या कुत्र्यासारखा गुपचूप त्यांच्या मागे जाऊ लागलो. एखाद्या अभिनेत्रीच्या झोकात चालणारी सपना व तिची कॉपी करून पाहणारी श्वेता मला जणू स्वर्गातील रंभा मेनकाच दिसत होत्या, कारण त्या तेवढ्याच सुंदर दिसत होत्या. मामाचा स्विमिंग पूल चांगला लांब व रुंद वेल मेंटेन्ड होता. मी स्विमिंग पूलच्या शॉवरखाली वॉश घेऊन येईपर्यंत श्वेता आणि सपना पाण्यात उतरल्या होत्या व एका मोठ्या पोलो बॉलने खेळणे चालू केले होते. मामाचा स्विमिंग कॉस्ट्यूम मला थोडा मोठा तरी होता. मी घाईघाईत पाण्यात सूर मारला. त्या एक्झॅक्ट मुमेंटला घरातून सॉफ्ट ड्रिंकचा ट्रे घेऊन येत ती मंजुळा पण पुलाजवळ चालत आली होती. सपना व श्वेता एकमेकांकडे पोलो बॉल उडवत होत्या. मंजुळा सॉफ्ट ड्रिंकचा ट्रे टेबलावर ठेवून पूलच्या अगदी काठाजवळ खुर्ची घेऊन बसली व श्वेता सपनाचा खेळ पाहू लागली. मी शो ऑफ करत मी किती एक्सपर्टली पोहू शकतो ते मंडळींना दाखवू लागलो. सपना व श्वेता जरी पोलो बॉलने खेळत होत्या तरी त्यांचे लक्ष माझ्याकडेच असावे. पोहत पोहत मी मंजुळाच्या जवळ पोचलो. हिरोगिरी करायची ठरवली व हाताने मोठा हपका मारून मी तिच्यावर पाणी उडवलं. मी तिच्यावर पाणी उडवणार आहे हे तिला कळलं नाही व पाण्याचा तो झोत पटकन जोराने वेगाने तिच्या डोळ्यात गेला. न दिसल्यामुळे तिचा तोल जाऊन ती पूलमध्ये माझ्या अंगावर कोसळली. मला वाटलं की बहुतेक आता पण कानफटात खावी लागेल, पण भिजलेली मंजुळा मला काहीच न बोलता पुलाच्या काठावर चढण्याचा प्रयत्न करू लागली. मी तिला सॉरी म्हणायच्या आत ती काहीच न बोलता व कुठेही न पाहता धावत सरळ घरात पळाली. सपनाने तोंडात बोटे घालून एक सनसनीत शिट्टी वाजवली व स्वतः टाळ्या वाजवून माझ्याकडे हसत पाहू लागली. मी पण परत काहीच झाले नाही असे भासवत पोहू लागलो. त्या दोघी त्या पोलो बॉल खेळत होत्या आणि मी बाहेर निघून सरळ घरामध्ये गेलो. भूक पण लागली होती म्हणून निवांत जेवण केलं. जेवणाला पोहोचलो तर मामाची श्रीमंती पाहून थक्क झालो. लांबलचक डायनिंग टेबलावर मी हेड पोझिशनवर होतो आणि आमच्या घरी तर आम्ही खाली जमिनीवर बसून जेवतो आणि इथे डायनिंग टेबलावर बसून जेवायचं सौभाग्य आज लाभलं होतं. उजव्या बाजूला स्वप्ना व श्वेता होत्या. मंजुळा वाढत होती. श्वेता व सपना आपसापसात हळूहळू कुजबुजत व खिदळत होत्या. आजींनी त्यांना दम दिला तरी त्यांनी आपला उद्योग चालूच ठेवला. मी मान खाली घालून जेवत होतो. मंजुळाने पाणी देताना कोणाचे लक्ष नाही बघून माझ्या डोक्यावर पाणी ओतलं.
तर मी काही बोललो नाही. सपना स्वतःचे खिदळणे चालूच होतं. आजी मात्र माझ्याकडे रोखून पाहत होती. माझ्या आवडीचे जेवण असूनही मी गप्प पाहून तिला आश्चर्य वाटत असावे. मी पोटभर जेवत होतो, मात्र गप्प होतो. मंजुळाने वाढता वाढता दोन तीन वेळा मला काहीतरी विचारलं, पण मी उत्तर दिलं नाही. शेवटी आजीने मला हात लावून ताप वगैरे आहे का ते चेक केलं. जेवण झाल्यावर मी कोणाशी न बोलता माझ्या खोलीत गेलो. माझी झोप झाली होती, त्यामुळे परत झोप येणं शक्य नव्हतं. मी अंगावर चादर घेऊन डोळे बंद केले. मंजुळा कधी रूममध्ये आली हे मला कळलंच नाही. तिच्याकडे पाहिले व बोललो, स्विमिंग पूलमध्ये जे काही घडलं त्याबद्दल सॉरी. ते काही तू मुद्दामून केले नाहीस, तो एक अपघात होता, मंजुळा बोलली. अजूनही तिच्याकडे पाहण्याचा मला धीर होत नव्हता. मला मोटरसायकल शिकवशील तर मी तुला माफ करीन, तू शिकवू शकशील का? तिने विचारलं. का नाही, तू म्हणशील तेव्हा ठीक आहे, मी म्हणालो. त्यावर ती म्हणाली, चल तुला आजीने बोलावले आहे बाहेर, म्हणून ती चालली गेली. मी लगेच उठून बसलो आणि बाहेर आलो. आजी मामाच्या स्टडी रूममधून बाहेर येत होती. मला पाहून बोलली, अरे राजीव, मामाचा आत्ता मुंबईहून फोन आला होता. त्यांना काही पेपर त्यांच्या ऑफिसमधून अर्जंट पाहिजे आहे. त्यांनी तुला ते घेऊन यायला सांगितले आहे. अगं पण मला कसे ते मिळतील पेपर? मी विचारलं. अरे ही मंजू येईल की तुझ्याबरोबर, तू मामाची गाडी घेऊन जा. मामाकडे सध्या तीन गाड्या होत्या. ऑफिसला जायला तो फॉर्च्युनर वापरायचा. मामी एकटी असेल तेव्हा तिची स्विफ्ट चालवायची. लांब प्रवासासाठी आत्ताच नवी थार घेतली होती. मला आत्ताचं बोललेलं आमचं संभाषण आठवून मी पटकन मंजुळाकडे पाहिलं व आजीला बोललो, नको, मी माझी बाईक घेऊन जातो. मी पटकन तयार झालो आणि आजीला सांगून मंजू मागे बाहेर पडलो. बाईक काढून तिला किक मारली. मंजू माझ्या मागे एका बाजूला बसू लागली. मोटरसायकल शिकायची आहे ना, तर पहिला लेसन बाईकवर नीट बसायचं, असं म्हणून मी तिला मागे बसवलं. आजी बघत नाही याची खात्री करत ती थोडं अंतर ठेवून बसली. लेसन नंबर दोन, कधीही बाईक जोरात चालवायची नाही. स्पीड वाढवणे म्हणजे आपला जीव धोक्यात घालणे होय. आणि आम्ही मुंबईला जाण्यासाठी निघालो. समोर येऊन लवकर पोहोचावं म्हणून मी मधल्या रस्त्यानं शॉर्टकट घेतला. रस्ता खड्ड्यांनी भरलेला होता. मी जाणीवपूर्वक बाईकचा स्पीड वाढवला. खड्ड्यांमुळे परत परत ब्रेक मारायला लागत होता. त्यामुळे मंजुळा माझ्या अगदी जवळ बसणे भाग होते. खराब रस्त्यामुळे हे मी जवळ जवळ अर्धा तास अनुभवत मामाच्या कंपनीतल्या ऑफिसमध्ये पोहोचलो.
मी बाहेरच थांबलो व मंजू आत जाऊन झटपट हवे ते पेपर घेऊन आली. आम्ही फॅक्टरीतल्या ऑफिसमधून बाहेर पडलो व मी बाईक थांबवली व मंजूला सांगितलं, तू मला दोन्ही हाताने धरून बस म्हणजे पडणार नाहीस. मंजूने काही न बोलता मी सांगितल्याप्रमाणे केलं. अर्ध्या तासाचा रस्ता संपूच नये असं वाटत होतं, पण एकदाचा मामाचा बंगला आला. मंजू जरा अंतर सोडून बसलो असे मला उगाच वाटलं. आम्ही घरी पोचलो आणि मी बाईक स्टँडवर लावली. संध्याकाळी जेवून मी मात्र आपलं आरामात झोपलो होतो. मी झोपेतून उठलो तेव्हा मामा मामी मुंबईला जाण्यासाठी व मंजू आणि आजी पण त्यांच्या कामासाठी निघून गेल्या होत्या. मी तोंड धुवून किचनमध्ये चहा घेण्यासाठी गेलो तर काय, तिथं आधीच कॉफी आणि नाश्ता तयार होता. मी कॉफीचा कप हाती घेतला आणि मोबाईलवर ईमेल चेक करण्यासाठी गेलो. मी डाटा चालू केला तेवढ्या स्क्रीनवर एकामागून एक मेसेज आले. ते मेसेज मंजूनी आजीसोबत बाहेर जाता वेळेस केले होते. नीट आंघोळ करून कॉफी घे आणि नाश्ता पण करून घे. आम्ही परत संध्याकाळी येऊ. तू थकला असशील म्हणून तुला सकाळी लवकर झोपेतून जागवलं नाही आणि न सांगताच आजीसोबत आले. मिस you असे ते मेसेज होते. मला ते मेसेज पाहून जरा विचित्र वाटलं. मी पण उत्तरात मिस you to असा मेसेज पाठवून माझ्या ईमेल चेक केल्या. त्यात तीन चार मॉडेलिंग कन्साइनमेंट आल्या होत्या. त्यातील दोन कन्साइनमेंट तर उद्याच्या होत्या आणि मला पोहोचायचं म्हणजे आत्ताच निघावे लागणार. त्यामुळे मी मंजूला मेसेज करून सांगितलं आणि आपली मोटरसायकल घेऊन तिथून निघालो. घरून निघून पाच मिनटं झाली असतील आणि दोन किलोमीटर अंतर मी आलो असेल तेव्हा अचानक समोरच्या गोल चौकात माझ्या गाडीचे टायर स्लिप झाले आणि गाडी रोडावर घासत गेली. सुदैवाने मी वाचलो. फक्त एक पाय फ्रॅक्चर झाला. चौकातील लोकांनी मला दवाखान्यात पोहोचवलं आणि तिथूनच मी मंजुळाला फोन करून तिला झालेला प्रकार सांगितला. ती खूप घाबरली होती, पण घाबरायचं काही कारण नाही मी सांगितलं आणि दोन तासात आजी मंजुळा दवाखान्यात हजर झाले. मामा मामीची इम्पॉर्टंट मीटिंग असल्याने आम्ही त्यांना माझ्या अपघाताबद्दल सांगितलं नाही. मी पायाला प्लास्टर लावून घरी आलो. जोपर्यंत माझा पाय नीट झाला नाही तोपर्यंत मी मामा मामीकडेच होतो. मला असं पाय मोडलेलं पाहून मंजुळा रडत होती. पण खरं सांगू तर माझा पाय बरा होईपर्यंत मंजुळा माझी बायकोपेक्षा जास्त काळजी घेत होती. आम्ही अवघे दोन महिने सोबत एका छताखाली घालवले. आजी, मामा मामी, श्वेता यांनीही माझी काळजी घेतली. परत पुढे मी आठवड्याच्या प्रत्येक रविवारी मामा मामीच्या घरी यायचो. अलिबागला आणि निसर्गाच्या सानिध्यात हिरवळ झाडांच्या सावलीत घालवायचो. माझं मन शांत असायचं. एक दिवस सकाळी मी बसलेलो होतो. आजी बहुधा घरी नव्हती. मंजूने किचनमधून मला विचारले, चहा पिणार? मी हो बोललो व अंगणात जाऊन माझ्या आवडत्या आराम खुर्चीत बसलो. पाच एक मिनिटात चहाचा कप घेऊन मंजू आली व माझ्यासमोर उभी झाली. मी चहा घेतला. ती माझ्यासमोर एक मोढ्यावर बसली व तिच्या मोठ्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहू लागली.
तिच्या नजरेला नजर देत मी तिच्याकडे पाहत राहिलो. मग मला जेवणाची तयारी करायची आहे असं म्हणून ती निघून गेली. मग मी बेडरूममध्ये जाऊन झोपी गेलो. आजी, श्वेता आणि सपना कधी आल्या मला कळलंच नाही. नऊ दहाला मामा व मामी आले तेव्हा मला जाग आली. मामा एकदम खुशीत होता. त्याला स्वित्झर्लंडच्या कंपनीची एक मोठी ऑर्डर मिळणार होती व त्यासाठी मामा व मामीला जेव्हा पाच सहा दिवस तिथे आणि बाहेर जायचे आमंत्रण त्या कंपनीकडून आले होते. रविवारी रात्रीच दोघेही जाणार होते. मामाला वाटत होतं माझा पायगुण चांगला म्हणून मी आलो त्याच दिवशी त्याला इतकी मोठी ऑर्डर मिळत असल्याचे कळले. त्याचे तर म्हणणे असे होते की ती दोघी येईपर्यंत मी अलिबागलाच राहावं. दिल्लीला शिकूनही माझे मामा शुभ अशुभ यामध्ये चांगलाच विश्वास ठेवतात. मी काहीच बोललो नाही. त्या श्वेता आणि सपना माझा हात धरून मला आग्रह करत होत्या की दादा जाऊ नकोस. त्यांना नाही बोलण्याची ताकद माझ्याकडे नव्हती. मी हो बोललो व मंजूकडे पाहिलं. मामाने सेलिब्रेट करायला बाटली काढली. मामी पण आमच्याबरोबर बसली. मला बियर चालत नाही हे मामाला माहीत होतं, म्हणून मामाने मंजूला माझ्यासाठी ज्यूस बनवायला सांगितलं. येताना त्यांनी वेगवेगळे पदार्थ, तंदुरी चिकन वगैरे सोबत आणलं होतं. आमची पार्टी चालू झाली. मंजू, श्वेता व सपनाला सुद्धा मामाने बियरचे ग्लास दिले. मोठ्याने चिअर्स करून आमची पार्टी चालू झाली. खाणं पिणं, जोक्स, हसणं जोरात चालू होतं. चार पेग पोटात गेल्यावर त्यांनी मामीचा हात पकडून नाचायला लागला. श्वेता व सपना त्यांना जॉईन झाल्या. सपनाने मंजूला खेचले व तिला नाचायला लावलं, तर श्वेताने माझा हात धरून मला नाचायला लावलं. अवधेत गुप्तेचं गाणं दाजीबा लागलं होतं. श्रीमंत आणि मोठ्या लोकांच्या पार्ट्या खरंच अद्भुत असतात. शेवटी मग आजीने जेवायला चला चा नारा करत सर्वांना जेवायला बसवलं. जेवणं झाली. मामाचे जोक्स व जोरजोराने हसणं चाललं होतं. नंतर आम्ही जेवायला सोबतच बसलो. जेवणे आटपायला अकरा वाजून गेले. दुसऱ्या दिवशीही मामी मामा मुंबईला जाणार होते. आजी मंजूला घेऊन मुंबईला एका फॅमिली फंक्शनला जाणार होती. त्यामुळे आजी मगाशी झोपायला गेली होती. मामा मामी, श्वेता व सपना आपल्या वरच्या मजल्यावरील बेडरूममध्ये झोपायला गेले. मंजूची खोली आजीच्या शेजारी तळमजल्यावरच होती. ती या घरात मोलकरीण असली तरी तिला इथले राहणारे आपल्या घराचा सदस्य मानतात. ती पण बहुधा आवराआवर करून झोपायला गेली असावी. मला झोप आली नव्हती म्हणून मी वरांड्यात माझ्या आवडत्या आराम खुर्चीत आकाशाकडे पाहत बसलो होतो. आकाशात खूपच चांदणं दिसत होतं आणि मी तेच बघत बसलो होतो. मला बहुतेक झोप लागली असावी, कारण माझ्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. मी वेळ बघितली तर एक वाजला होता. मग वर पाहिले तर मंजू उभी होती व मला जाग करत होती. जा जाऊन झोप असं म्हणून तिनं मला परत एकदा झोपेतून जागे केले.
मी एक मोठा आळस देत आत गेलो. मंजूने अंगणाचे दार लावून घेतले. हॉलमध्ये एक बारीक लाईट होता. मंजू आपल्या बेडरूमकडे वळली. ती मला पास होऊन जाताच मी तिचा हात पकडला. ती वळली व माझ्यासमोर उभी राहिली. मंद प्रकाशात ती खूपच सुंदर दिसत होती. तिचा हात अजूनही माझ्या हातात होता. मी मनातल्या मनात बोललो, राजू, हाच तो क्षण ज्याची तू वाट पाहत होतास. ती काहीच बोलली नाही. मी धीर करून तिला माझ्याजवळ खेचले आणि एकमेकांच्या डोळ्यात बघत होतो. पण ती परत मागे झाली व तिने आजीच्या खोलीच्या दिशेने बघितले. मला तिची भीती कळली. मी तिला माझ्या रूमच्या दिशेला खूण केली. मानेने होकार देत ती आजीच्या रूमकडे गेली. तिथे कानोसा घेऊन ती जिन्याकडे गेली व वरच्या बेडरूमचा कानोसा घेऊन सर्व शांत असल्याची खात्री करून परत खाली आली. मी तिला माझ्या मिठीत घेतलं आणि तिला चुंबन घ्यायला लागलो. ती पण मला चुंबन घेत होती. आम्ही दोघं एकमेकांच्या इतके जवळ आलो होतो की श्वासाचंही अंतर उरलं नव्हतं. मी या जगाला विसरलो होतो. मंजू पण मनाने पूर्णपणे माझ्यासोबत होती. आम्ही दोघं एकमेकांमध्ये हरवत चाललो होतो. सकाळ होण्याच्या आधीच मंजू आजीच्या धाकाने पहाटेच निघून गेली. त्या दिवसापासून मंजू मला कधीच नाराज किंवा निराश दिसली नाही. ती कायम सतत हसत असायची, सगळ्यांशी चांगलं वागत असायची. पुढे मामी आणि श्वेता यांचाही विषय आहे, त्यात काय घडलं जाणून घेऊ दुसऱ्या भागात. पण दुसऱ्या भागासाठी करावा लागेल तुम्हाला एक कमेंट. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका नवीन कथेत.